live
hello hello, सगळ्यांना परत एकदा विनंती आहे मंडळाकडून, आरती घेणारा पूर्ण परिवार आणि आरती म्हणणारे एवढे स्टेजवर थांबणारे, बाकी स्टेजवर यायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे, पुन्हा पुन्हा सांगायला करू नका. आणि कोण तुमचं साहित्य झालं की पायरी मारून टाका. सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे की आरती म्हणणारे, आरती घेणारे दाम्पत्य यांच्याशिवाय स्टेजवर कोणी थांबायचं नाही.
Hello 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 hello. Hello.
युट्यूबला रिकनेक्ट केलं, रिकनेक्ट केलं.
हॅलो.
चला, आरतीला सुरुवात होत आहे. तर भाविकांनी आरतीसाठी ताबडतोब कृपा करावी.
हॅलो. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पार्वती पते हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम, दुर्गा माते की जय, अंबे माते की जय, गावदेवी माते की जय, तळेश्वर भगवान की जय, मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ, तोळा माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव शंकरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, चरण वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा रखमाई सदना, संकटी पावावे गर्वाने असावे सर्व. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव वल्लभ विक्राळा ब्रह्मांडे बाळा, त्रिशे गळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, केतुया निर्मळ वाहिनी जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने शाळा, अर्धांगी पार्वती श्रवणांगी माळा, श्रीकंठा नीळा, ऐसा शंकर शोभे उमा बल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव देवी जय सागर मंथन केले, त्या माझी अवचित हर सापडले, ते प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू जय देव. पंचानन मनमोहन मुंजन सुतारे, शतकोटीचे बीज वाचे उच्चारे, रघु टिळक रामदास अवतारे. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गण भारी दुर्गे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी परमर्दे तारक संजीवनी. जय देव जय देव देवणी पाहता सुंदरी शेणाई, चारी सुने परंतु शाये वाद करता पडलो प्रवाही, तेतु भक्ता लागे पावशी लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरी ईश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, देशापासून सोडी तोडे भवपाशा, अंबे तुझ वाचून विलाशा, हर झाला पदभंग सदेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी तारक संजीवनी. जय देव जय देव योगे 28 विवारी शोभा, आनंदे रंगाई दिशे शोभा, लेखाच्या भेटी ब्रह्मा आले, चरणी वाहे भीमा जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जोगगा. जय देव जय देव तुळशी माळा गोळा करडे मळकाटे, काशे पीतांबर कस्तुरी देव सुरवरा घेती भेटी, गरुड हनुमंता पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा. जय देव जय देव धन्य वेणुनाद चंद्रमाळा, सुवर्णाची कपडे वनमाळा गळा, नाही.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जय देव जय चंद्रभागे मध्ये सोनिया देवी त्यांच्या पताका वैष्णवाची पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जयंती ओ जयंती चंद्रभागे मध्ये स्नान करते दक्षिण वेळा मात्र होय मुक्ती विश्वासी नामदेव माधवासी नामदेव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा
बॉबीचा फोन आला. हातात धर बघ.
पावे जय देव जय अश्विन शुद्ध पक्षी अंबा सरसी आसनी हो प्रतिपदे पासून घट करुणी हो मूल मंत्र जप करुणी भोवते लक्ष
त्यात नाही नाही दिसत खाली धर. सरसी आसनी. हॅलो, इकडे बघ.
हो ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीते हो. उदो उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काळे
आपण
दिवशी मेथी चौथा योगिनी हो सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो कस्तुरी मळवट भांगी शेंद्र सिंदूर भरणे हो उदोकारे गर्जन सकळ चामुंडा हो उदो बोला. तृतीयेचे दिवशी मेथी हो मळवट पातळ पोळी कंठी हार मुक्ता फळा हो कंठी काशी पीतांबर पिवळा हो अष्टभुजामी भीती अंबे सुंदर लीला हो उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदो कारे गर्जते काळे हो चतुर्थीचे दिवशी विश्वनाथ जननी हो उपास गौरावशी अंबे प्रसन्न करणी हो पूर्ण.
भक्तांच्या माऊली सुखी येती लोटांगणे हो. उदो बोला उदो. पंचमीचे दिवशी व्रत उपांगलित हो. आज माझे पूजने तुझला भवानी सविते हो. रात्रीचे समय करीती जागरणारे कथा हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो. षष्ठीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हर्षे हर्षे गोंधळ घातला हो. गौरी दिशी हार मुक्ता फळा हो. जोग बाबा गता प्रसन्न आले भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबा. हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरे हो. येथे तू नांदती भोवती पुष्पे नाना भरे हो. सेवंती पूजा केली बरगे हो. भक्त संकटी पडता झेलून घेशी वरचे वरे हो. उदो बोला उदो. अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पाहिली उभी जग जननी हो. मन माझे तुझे शरण आलो तुझला गुणी हो. स्तन पान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला. नवमीचे दिवशी नवा दिवसाचे पारणे हो. सप्तपीठ हो म्हणवणे सद्भक्ती करुणे हो. षोडश नैवेद्याशी अर्पिली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा व्रत केले कृपे करुणे हो. उदो बोला उदो अंबा. दशमीचे दिवशी अंबानी शिवमंगणे हो. सिंहारूढ दारुण अस्त्रे अंबे स्वागे गुणे हो. शुंभ माईशी धणी हो विप्रारा दिसला तो चरणी हो. उदो बोला उदो
बाबा मध्ये बोल, आरती चालू आहे.
गणपती काय महिमा वर्णो तुझा हो.
आरती दाखव, आरती.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. कुणाची तुला दृष्ट लागे माया, कुणाची तुला दृष्ट लागे माया. उतरुनी टाकीते मी भक्त पारिके, उतरुनी टाकीते मी भक्त पारिके. आई तुझ्या वैभवाला वर्णू मी किती, आई तुझ्या वैभवाला वर्णू मी किती. तीन वेळा तुझ्या दारी चौघडा वाजे, तीन वेळा तुझ्या दारी चौघडा वाजे. ढोल तमाम गर्जताती वाद्य वाजती, ढोल तमाम गर्जताती वाद्य वाजती. शंभुराया नाही मी ते वर्णू मी किती, शंभुराया नाही मी ते वर्णू मी किती. नऊ दिवस नऊ रात्री गर्दी भारी, नऊ दिवस नऊ रात्री गर्दी भारी. आईचा छबिना निघे मोरावरी, आईचा छबिना निघे मोरावरी. भक्त तुझे चौरळती तुझ्यावरी, भक्त तुझे चौरळती तुझ्यावरी. उदो उदो करणे तुझी गर्जना करते, उदो उदो करणे तुझी गर्जना करते. मीठ मोहरा घेऊन हाती दृष्ट काढते, मीठ मोहरा घेऊन हाती दृष्ट काढते. पंचप्राण ओवाळून तुझ्यावर टाकीते, पंचप्राण ओवाळून तुझ्यावर टाकीते. दीन अनाथा तुला मी शरण येते, दीन अनाथा तुला मी शरण येते. रडो तुझ्या पायी हेची मागणे, रडो तुझ्या पायी हेची मागणे. तुला तुला दृष्ट लागे माया, तुला तुला दृष्ट लागे माया. उतरुनी टाकीते मी भक्त मालिके, उतरुनी टाकीते मी भक्त मालिके. प्रेमे आनंद पूजन भावे वाणी म्हणे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णामोदरं वासुदेवाय श्रीधर माधव गोपिकावल्लभ जानकी हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वती महादेव सीताकांत स्मरण जय जय. दुर्गा माते की जय, अंबे माते की जय, गावदेवी माते की जय, तळेश्वर भगवान की जय, मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा सदा सर्वदा.